नमस्कार, मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांच्या मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आपण पाहूया घरच्या घरीच क्लीनअप कसं करायचे, तेही खूप बजेटमध्ये, खूप कमी टायमामध्ये, म्हणजे पार्लरमध्ये न जाता. तसंही पार्लरमध्ये गेले की आपले पैसे खर्च होतातच आणि त्याच्यामुळे आपला वेळसुद्धा जातो. किती वेळ जातो हे तुम्हालाही माहीत आहे. कधी कस्टमर्स वगैरे असले त्याच्याकडे की आपला खूप वेळ जातो. तर घरच्या घरी छोटे छोटे सॅशेसमध्ये पंधरा ते वीस रुपयामध्ये हा, म्हणजे खूप झाले तीस रुपयाच्या वर तुम्हाला लागणार नाही. एवढ्या कमी बजेटमध्ये हा क्लीनअप आपण घरच्या घरीच करू शकतो. छोटे छोटे सॅशेस मिळतात त्याचे, हिमालयाचे पॅकेट्स मिळतात, ते मी तुम्हाला समोर दाखवते. आणि क्लीनअप केल्याने काय होणार, एक तर दिवसानुदिवस आपला चेहरा जो आहे तो क्लीन होत जाणार आणि त्याच्यात जो आपला चेहऱ्याचा रंग आहे तो एक टोन फेअर होत जाणार, दिवसानुदिवस क्लीन होत जाणार, सुक आणि सुकुरत्या नाही पडणार चेहऱ्याला आपलं आणि ब्राईट. आणि इतके इझी इझी स्टेप आहे, जसे पार्लरमध्ये स्टेप बाय स्टेप करतात एवढ्या इझी इझी स्टेप आपण हे घरच्या घरीसुद्धा करू शकते. ते मी तुम्हाला आता व्हिडिओला दाखवते आहे. पण चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका. आणि त्याच्यामुळे आपला स्किन टोन जो एक टोन फेअर होत जाणार, नेहमी जर तुम्ही करत जाणार तर फेअर होत जाणार, प्लस क्लीन होत जाणार आणि याचे फायदेसुद्धा खूप छान आहेत. सर्वात आधी आपण फेसवॉश करून घ्यायचे, म्हणजे जो फेसवॉश असेल पण हिमालयाचा पंधरा रुपयाचा छोटा सॅशे मिळते, तो सुद्धा खूप बेस्ट आहे. त्याच्यासुद्धा मी इथे फोटो लावून देते. आणि आधी चेहरा क्लीन करून घ्यायचा. आणि सेकंड याचा जो आहे हा तुम्हाला दिसत असेल इथे कॅमेऱ्यामध्ये, आयुरचं क्लिन्झिंग मिल्क आहे, हा सुद्धा तीस रुपयाला मिळतो. आणि एकदा जर तुम्ही घेतला तर याच्यामध्ये दहा तर क्लीनअप तुमचे कमीत कमी होईल. सर्वात आधी ही क्लिन्झिंग मिल्क आहे, आयुरचं क्लिन क्लिन्झिंग मिल्क आहे. मी इथे फोटोसुद्धा लावून देते याची. मी इथे ही क्लिन्झिंग मिल्कने मी बघू शकता मसाज करता आणि खूप इझी मसाज आहेत. पार्लरमध्ये सुद्धा असेच करतात, तुम्ही बघितले असेल तर. आणि खूप इझी इझी स्टेपवाल्या मसाज आहे, तुम्ही करू शकता. हे जर गालाची अशी मसाज केली तर याचं रक्तविसरण खूप छान होतं, म्हणजे रक्त रक्तप्रवाह जो आहे आपला तो सुरू असतो, त्याच्याने स्किन आपली ग्लोईंग करतो, हेल्दी राहतो. आणि खूप इझी स्टेप आहे ह्या, तुम्ही बघून बिलकुल सिम्पल याच्याने करू शकता. हे केल्याने काय होईल, ते क्लिन्झिंग मिल्क आपल्या ज्या चेहऱ्याला आहे ते पुन्हा ऑब्झर्व होऊन जाईल. आणि या मसाज तर तुम्ही नक्की करा. जर क्लिन्झिंग मिल्क वापरताय म्हणूनच नाही, जर तुम्ही नाईटलासुद्धा नुसतं नाईट स्किन केअर जर तुम्ही करून झोपत असाल तरीसुद्धा हे स्टेप करा, खूप छान दिसतं. बघू शकता आता मी चेहरा क्लीन करून आली आहे. आणि शक्यतो असा टर्किसचा टॉवेल असेल तुमच्याकडे किंवा एखादा नॅपकिन असेल त्याच्याने पुसू शकता तुम्ही. ड्राय करून घ्यायचे त्याला, खूप ड्राय नाही. त्याच्यानंतर हे बघू शकता आपली थर्ड स्टेप आहे. इथे स्क्रब मिळतो, हे ब्लॅक हेड्स क्लि क्लिअरिंगच्या ब्लॅक हेड्स क्लिअरिंगच्या वॉलनट स्क्रब मिळतो हा. हा सुद्धा फक्त दहा रुपयाचा पाऊच आहे.
हिमालयाच्याच आहे. हा सुद्धा ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्सचा ब्लॅक हेड्स क्लिअरिंग याला दहा रुपयाच्या पाऊच मिळतो याच्या वॉलनट स्क्रब म्हणून. हा सुद्धा खूप छान आहे आणि छान आहे. आणि याच्याने तुम्ही बघू शकता मी इतकं सुंदर मसाज करून घेत आहे. याच्यामध्ये दाणे असतात, ते वॉलनट स्क्रब म्हणून येतो. याच्यात ते दाणे असतात, त्या दाण्याने काय होतं आपल्या चेहऱ्यावरचे जेवढेही ब्लॅक हेड्स व्हाईट हेड एकदम क्लीन होऊन जातो. हे बघा, हे जे आपल्या खाली आहे अपर डाऊन साईड जो असतो इथे सुद्धा आपले ब्लॅक हेड्स खूप असतात. ब्लॅक हेड्स म्हणा किंवा ज्यांना व्हाईट हेड्सचे प्रॉब्लेम असेल खूप जास्ती असतात. इथे सुद्धा तुम्ही याला असं घासायचं आणि एकदम कोरडं नाही घ्यायचं, थोडंसं पाणी घ्यायचं याला हातामध्ये, खूप जास्ती पाणी नाही घ्यायचं. आधी स्क्रब घ्यायचं, चेहऱ्यावर असं लावून घ्यायचं, नंतर थोडंसं पाणी घ्यायचं फक्त आपल्या इथे फिंगर्सवर किंवा पंजावर. आणि ते हे बघू शकता याला पाण्याने जर याला तुम्ही थोडंसं लावलं तर कसं याच्याने जे स्क्रब आहे आणि इथे जे दाणे असतात ते खूप ड्राय नाही होणार आणि इझिली तुमचे मसाज होऊ जाणार. हे बघा, आणि आप जास्ती आपल्या ब्लॅकहेड्स जे आहेत आपल्या नोजवर आणि इथे अपर डाऊन साईडला असतात, बघू शकता तुम्ही. असंच मसाज करा, सिम्पल सिम्पल स्टेप आहेत. या साईडने सुद्धा आपले ब्लॅकहेड्स खूप असतात. जसं जसं तुम्हाला जमते असं नाही, व्हिडिओ पाहून पण तुम्ही असं करू शकता किंवा नसेल तर तुम्हाला जेवढ्या इझी स्टेप आहे त्या करून तुम्ही सुद्धा करू शकता. पण हे स्टेप तर तुम्ही प्लीज स्किप नका करू, ही स्टेप करा, कारण याच्याने रक्तविसरण खूप छान असतो. हे सुद्धा मी आता चेहरा वॉश करून आली आहे, एकदम ड्राय सुकवलेला नाही आहे. चेहरा वॉश करून नंतर नॅपकिन नाही घेतला आहे, याला क्लीन केलं आहे. आणि इथे चेहरा बघू शकता तुम्ही, करता करता त्याचा इफेक्ट जाणवतो, एकदम स्मूथ वाटत आहे. म्हणजे जर याच्या स्क्रब केल्यानंतर खूप स्मूथ वाटत आहे. त्यानंतर आपली चौथी स्टेप आहे स्टीम घ्यायची. स्टीम तर तुम्हाला माहिती असेल, एखाद्या बाउलमध्ये गरम पाणी घेऊन स्टीम घ्यायची, पण आता उन्हाळा असल्यामुळे थोडं याला स्किप केलं तरी चालेल. याच्यामध्ये एक नॅपकिन असतो आपल्याकडे एकदम सॉफ्टवाला, तो नॅपकिन आपण गरम पाणी जो आहे गरम पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि तो आपल्या चेहऱ्यावर, हे बघू शकता मी ते दाखवत आहे, चेहऱ्यावर छान असं हाताने याला हे करून घ्यायचं. म्हणजे तो गरमसुद्धा असतो तो नॅपकिन त्या पाण्याने, तर ते आपल्या चेहऱ्यावर पुरं ऑब्झर्व होऊन जातो. आणि तसं उन्हाळा आहे तर एकदम स्टीम घ्यायला पण कोणाकोणाला म्हणजे कोणाकोणाची सेन्सिटिव्ह स्किन असते तर कुणाकुणाला रेडनेस वगैरे येतात, त्यामुळे तुम्ही हे वस्त हे करू शकता. त्याच्यानंतर आता स्टीम घेतल्याने काय आहे, आपले जे ओपन पोर्स आहेत ते ओपन झालेले असतात, म्हणजे जे आपल्या चेहऱ्यावर जे रोमछिद्र असतात ते ओपन झाले असतात, त्याला त्याच्यामुळे काय होतात ते ते ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स आहे ते आपले त्या डट्स त्या कोणामधून निघते, बाहेर पडते. तर त्याच्याने काय होणार, गरम पाण्यामध्ये थोडंसं बुडवून घ्यायचं हा टर्किसचा टॉवेल आणि याच्याने जे नाकाचे जे बाहेर आलेले ओपन पोर्समधून जी डस्ट जी गंदगी बाहेर येते ती तुम्ही याच्याने ही ज्याला आपण ब्लॅकहेड्स म्हणतो ती बाहेर येऊन जाते गरम वाफ घेतल्याने, त्याच्याने तुम्ही पुसू शकता.
त्याच्यानंतर ही स्टेप आहे, ही बघू शकता तुम्ही, ते हिमालयाचंच पॅक येते. याच्यामध्ये नीम प्युरिफाय म्हणून येते. नीम हे बघा, प्युरिफाय नीम पॅक म्हणून येते. हा सुद्धा दहा रुपयाचा पॅक आहे. आणि नीम तर तुम्ही बघू शकता किती थंडावा देतो आपल्या चेहऱ्याला. आणि तसंही आता गरमी असल्यामुळे आपल्या चेहऱ्याला शक्यतो थंडाव्याची खूप गरज असते. नीममुळे खूप थंडावा पडतो चेहऱ्याला. आणि हा पॅक बघू शकता एकदम इझी टू वेअर म्हणजे बनलेला आहे. काहीच मेहनत करायची नाही आपल्याला, फक्त कैचीने याला कट करून हातावर घ्यायचं आणि फक्त आपल्या डोळ्याच्या एब्रोचा थोडा साईड घेऊन याला तुम्ही बघू शकता. आणि माइल्ड म्हणजे माइल्ड आहे एकदम, हा कडक हार्ड नाही आहे. पाणी वगैरे याच्यामध्ये काहीच नाही मिळवायचे आहे, फक्त पॅक फोडून याला असंच लावायचे आहे. बघू शकता इथे लाव किती सुंदर आणि एकदम सॉफ्ट आहे, एकदम इझिली लागून जातो हा. पूर्ण लावून झालं आहे. आणि इथे मधामधात माझी मुलगी आणि मम्मा भूत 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 चिडवत आहे, जी बघू शकता तुम्ही नेहमी ती येते व्हिडिओमध्ये, मला म्हणत होती मम्मा व्हिडिओत घे, तू भूत दिसत आहे, पण मी तिला घेतलं नाही. त्याच्यानंतर याला आपल्याला वेट करायचे आहे दहा ते पंधरा मिनटं. दहा ते पंधरा मिनटं हा पॅक ठेवायचा आहे. बघू शकता पंधरा मिनटानंतर इथे माझा पॅक सुकत आला. एकदम पूर्ण वाढू द्यायचं नाही, त्याच्यामुळे स्किन तुमची जी आहे ती खिचली जाणार. हे बघू शकता इथे जसं आहे. आता मी हा वॉश करून आली आहे. वॉश करता करता हे बघू शकता तुम्ही चेहरा त्याच्या. आणि ही फेस पॅक लावल्यावर आपले ओपन पोर्स म्हणजे जे आहे ते मिनिमाइज करायला थोडंसं रोज वॉटर तुमच्याकडे असेल ते सुद्धा हातामध्ये घेऊन तुम्ही चेहऱ्याला लावू शकता. कारण काय होतं आपलं हे सर्व केल्याने आपले ओपन पोर्स जे आहे ते ओपन होतात, त्याला मिनिमाइज करायचं काम हे आपलं डाबर गुलाबरी जो असतो किंवा साधा गुलाबजल ते करते. किंवा तुमच्याकडे टोनर असेल टोनर लावू शकता. टोनरचं दुसरं काम हा आपला डाबर गुलाबजरी करतो. सर्व प्रोसिजर आपली झाली आहे आणि बघू शकता इथे तुमच्या समोर रिझल्ट आहे. करता करताच आपला चेहरा बघू शकता इतका क्लीन आणि सॉफ्ट झाला आहे. आणि याच्यावर समोर मी प्रूफ करून दाखवले, तुम्ही सुद्धा असंच क्लीनअप घरच्या घरी करू शकता आणि त्याचे रिझल्टसुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. एकदा तरी करून बघा, तुम्हाला याचा रिझल्ट समजेल. आणि चेहरा सर्व क्लीन झाला, सर्व जर म्हणजे आपला फेस पॅक वगैरे सर्व लावून झाला तर चेहरा याला असंच नाही सोडायचा. कोणताही तुमच्याकडे जो मॉइश्चरायझर असेल, मी पाऊंड्सचा वापरते आहे, पाऊंड्सचा मॉइश्चरायझर कोणताही जे तुमच्याकडे असेल थोडासा मॉइश्चरायझर घेऊन चेहऱ्याला मॉइश्चरायझर करून घ्यायचे, तसंच ठेवायचं नाही, त्यामुळे तो थोडा ड्रायसुद्धा पडू शकतो. बघू शकता इथे चेहऱ्याचा आणि लिप बाम कधीही स्किप नका करू, खूप गरजेचे आहे ते, कारण आपण स्टीम वगैरे घेतल्यावर याचे आपले ओठसुद्धा थोडेसे ड्राय होऊ शकतात. आजचा व्हिडिओ इथंच संपतो. पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा.